धाराशिव येथील बहुचर्चित निसर्ग गारवा लॉजवरील वेश्या व्यवसायाच्या रॅकेटचा मुख्य आरोपी Nitin Sherkhane याचा जामीन न्यायाधीश व्ही जी मोहिते यांनी नाकारला असून शेरखाने याचा जेलमधील मुक्काम आता वाढला आहे. शेरखाने याचा जामीन नाकारताना कोर्टाने अनेक निरीक्षणे नोंदवली असून वेश्या व्यवसाय कसा चालायचा, पीडित महिलांना, दलालांना किती पैसे दिले जायचे, यासह शेरखाने याला वाचवण्यासाठी केलेल्या कागदोपत्री भाडेकराराचा बनाव कोर्टात उघड झाला आहे. दरम्यान ग्राहकांकडून आलेले पैसे हा Nitin Sherkhane स्कॅनरवर स्वतःच्या खात्यावर घ्यायचा, त्यामुळे या सेक्स रॅकेटची मला माहिती नाही हा शेरखानेचा दावा कोर्टात खोटा ठरला. अनैतिक वेश्या व्यवसायाचे हे प्रकरण गंभीर असून सामाजिकदृष्ट्या धोकादायक आहे. जर आरोपीला जामीन दिला तर तो पीडित महिला, साक्षीदार व ज्यांना या धंद्याची माहिती आहे त्यांना धमकावेल व पुरावा नष्ट करेल, असे कोर्टाने निकालात म्हटले आहे. शिवाय शेरखाने याच्या विरोधात प्रथमदर्शी पुरावा अपुरा असून अधिक Police तपास होणे गरजेचे आहे. या गुन्ह्यातील आरोपी Nitin Sherkhane याला धाराशिव ग्रामीण पोलिसांनी घरातून अटक केल्यानंतर 26 डिसेंबरपर्यंत कोठडी दिली होती. यानंतर त्याची रवानगी धाराशिव कारागृहात करण्यात आली. पोलिसांना लॉजवरील नोंदीचे रजिस्टर मिळाले असून त्यात कोण कोण लाभार्थी आहे याचा तपास सुरू असून ती नावे सध्या उघडकीस आलेली नाहीत. पीडित महिलांची सुटका करून मानवी अनैतिक व्यवसाय प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4, 5 अन्वये शेरखाने, मॅनेजर व दलाल यांच्या विरोधात धाराशिव ग्रामीण Police ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.